नाही वाटत की एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाचा दावा सोडलेला आहे. दावा सोडणं कशाला म्हणतात, तो फार मनाचा मोठेपणा झाला. एकनाथ शिंदेंनी आत्ता जे काही केलेलं आहे ते भाजपच्या दबावातून घडलेली कृती आहे. भाजपने प्रचंड जेव्हा दबाव त्यांच्यावर निर्माण केला त्यावेळेला आणि जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की काहीही झालं तरी महाराष्ट्रातली सिंगल लार्जेस्ट पार्टी ही भाजपच आहे, तेव्हा त्यांनी घेतलेला हा निर्णय आहे. जर एकनाथ शिंदेंना खरंच मनाचा मोठेपणा दाखवायचा असता तर तेवीस तारखेला निकाल लागल्यानंतर आणि सगळ्यात जास्त नंबर भाजपसोबत आहेत हे लक्षात आल्यानंतर त्यांनी तो तात्काळ दबाव सोडला असता. मात्र आरत्या, अभिषेक, दंडवत, इमोशनल ब्लॅकमेलिंग, अगदी आज सुद्धा माध्यमांच्या समोर तीन वाजताची पत्रकार परिषद होती आणि तरी सुद्धा ते जवळपास चाळीस मिनिटं लेट आले. म्हणजे शेवटच्या मिनिटापर्यंत एकनाथ शिंदे प्रयत्न करत होते की आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल का, परंतु ते मुख्यमंत्रीपद मिळणं जेव्हा अशक्य आहे असं त्यांना वाटायला लागलं तेव्हा त्यांनी आजचा राजीनामा दिलेला आहे. हा राजीनामा निव्वळ आणि निव्वळ नाईलाजाने दबावातून दिलेला राजीनामा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.